मोठी बातमी समोर येते. कालिदास कोळंबकरांची वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडियामध्ये नोंद झाली आहे. सलग नऊ निवडणुका जिंकण्याचा विक्रम त्यांच्या नावे झालाय. सर्वात जास्त विधानसभा निवडणूक जिंकणारे ते पहिले आमदार आहेत. वडाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार कालिदास कोळंबकर यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या नऊ निवडणुका सलग जिंकून एक ऐतिहासिक विश्वविक्रम प्रस्थापित केलाय. भारतीय महानगरातील ते सर्वात जास्त वेळा सलग विधानसभा निवडणूक जिंकणारे पहिले आमदार ठरले. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीची दखल वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडियानं घेतली असून या संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आणि वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडियाच्या चीफ एडिटर सुषमा नार्वेकर आणि संस्थेचे विशेष प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत आमदार कोळंबकर यांचा पदक आणि गौरवपत्र देऊन सन्मान करण्यात आलाय.